हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. सत्तावीसावा श्लोक वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक सत्तावीस. नैते श्रुती पार्थ जानन योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. भाषांतर, हे अर्जुना, भक्त जरी हे दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते भक्त कधीच मोहित होत नाहीत, म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. न एते श्रुती पार्थ. पार्थ म्हणजे हे पृथाचा पुत्र, पृथा म्हणजे कुंती महाराणीचं एक नाव आहे. तर न एते, तर न हे बाजूला ठेवूया आणि एते श्रुती म्हणजे हे दोन निरनिराळे मार्ग आहेत. जानन योगी म्हणजे जाणता आहेत, योगी भगवत भक्त आहेत, ते हे दोन निरनिराळे मार्ग आहेत ते जाणतात. कोणते दोन निरनिराळे मार्ग? आठ पॉईंट चोवीस मध्ये सांगितलेला आणि आठ पॉईंट पंचवीस मध्ये सांगितलेला. जसं त्याबद्दल आठ पॉईंट सव्वीस मध्ये भगवंत म्हटले एक प्रकाशमय मार्ग आहे आणि दुसरा अंधकारमय मार्ग आहे. तर योगी आहे, भगवत भक्त आहे, तो हे जाणतो दोन्ही मार्ग. पण काय आहे, मुह्यती म्हणजे मोहग्रस्त होतो, कश्चन म्हणजे हे तो मार्ग जाणतो आहे तरी, आणि पहिले न लिहिलं आहे तर न मुह्यती म्हणजे असा हा भक्त योगी दोन्ही मार्ग जाणत असला तरी तो कश्चन कधीचही मुह्यती मोहित होत नाही. आणि दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतायत तस्मात, तर असा भक्त आहे तो हे मार्ग जाणतो आहे तरी मोहित होत नाही. तस्मात म्हणून सर्वेषु कालेषु, सर्वेषु कालेषु म्हणजे सदैव सर्व काळी योगयुक्तो. तर योगयुक्त म्हणजे काय, कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला. युक्त म्हणजे युक्त, योग हा शब्द कसा येतो आहे, युक्त म्हणजे जोडला गेला आहे, संलग्न झालेला आहे. असा व्यक्ती तर योग कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला भव हो हे अर्जुना. तर हे अर्जुना, तू काय कर, असा हा जो जीव आहे तो कधी अंधकारमय मार्गाने प्रवास करतो देह सोडल्यावर, कधी प्रकाशमय मार्गाने प्रवास करतो. भक्त हे दोन्ही मार्ग जाणता आहेत, मग पण ते भक्त मोहित होत नाही आहेत. आणि त्यामुळे सर्व काळी तू काय कर, तस्मात् सर्वेषु कालेषु योग युक्त, कृष्ण भावनेमध्ये युक्त हो, सदैव भक्तीमध्ये युक्त हो. तर हे सगळं जे ज्ञान आहे ते भक्त आहे तो म्हणजे मनुष्य आहे तो भक्तांच्या संगात येतो आणि भक्तांकडून हे सगळं वैदिक शास्त्राचं ज्ञान प्राप्त करतो. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हे वैदिक शास्त्राचं जेव्हा मार्गदर्शन प्राप्त होतं तेव्हा हा मनुष्य आहे भक्तीमध्ये त्याची आताच ओळख झाली आहे, तर तो व्यक्ती भक्तिमय सेवेमध्ये जोडला जातो. रोज नियमितपणे भक्तिमय सेवा करतोय, भगवंतांचा नाम जप करतो आहे, भगवंतांचं दर्शन घेतो, कीर्तन करतो, भगवंतांसाठी विविध सेवा करतो, कृष्ण प्रसाद खातो. तर असा हा भक्तिमय जीवनात मग्न असलेला भक्त म्हणून मोहित होत नाही, कारण वैदिक शास्त्रात सांगितलेलं जे ज्ञान आहे तो भक्तांकडून व्यवस्थितरित्या जाणून घेतो आहे आणि त्यामुळे त्याच्या मनात कुठलेच संशय राहत नाहीत. जर मनुष्य भक्तीत आहे पण त्यांनी वैदिक शास्त्राचं भक्तांकडून नियमितपणे श्रवणच केलं नाही तर काय होतं, हळूहळू हळूहळू भक्तीतली जी तीव्रता आहे ती कमी व्हायला लागते. भक्ताचा त्या नवीन व्यक्तीचा गोंधळ होऊ शकतो. म्हणून वैदिक शास्त्रात नेहमी सांगितलंय, आपल्याला मार्गदर्शन पण केलं जातं की श्रवणम हे आपल्या जीवनात अतिशय महत्वाचं आहे. तर इथे मोहित होत नाही असा हा भक्त असतो. म्हणजेच काय आहे, मी या मार्गाने जाऊ की त्या मार्गाने जाऊ असा हा भक्त कधीच विचार करत बसत नाही आणि म्हणून गोंधळून पण जाऊ जात नाही. तर योगयुक्त हा शब्द आहे. तर असा हा योगयुक्त भगवत भक्त आहे, त्यांनी भगवंतांशी आपला नातेसंबंध आहे तो जाणलेला आहे की भगवंत माझे स्वामी आहेत आणि मी भगवंतांचा छोटासा अंश आहे, नित्य दास आहे. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी भक्तिमय सेवेमध्ये मग्न असणारा हा योगयुक्त भक्त आहे. त्याचं ध्येय काय आहे, भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करणं, प्रत्येक कार्य भगवंतांच्या संतुष्टी प्रीत्यर्थ करणं.
आणि भगवंत काय म्हणतात, तस्मात् सर्वेषु कालेषु. तर भक्त आहे तो विचार करत नाही की या काळात की त्या काळात मी देह सोडू. तो सर्व सर्वेषु काळेषु म्हणजे सर्व काळात तो भगवंतांशी जोडला गेलेला असतो, भगवंतांच्या सेवेत असतो. तर मग असा भक्त आहे, त्याला पूर्णपणे भगवंतांवर विश्वास आहे, मी भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आहे, तर अवश्य रक्षिबे कृष्ण. मग मी कुठच्याही काळात जरी देह सोडेन तरी मी कुठे जाईन याची भक्त चिंता करत नाही. भक्त जाणतो की मी भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आहे, जर ती शंभर टक्के पूर्ण झाली आहे तर मला भगवंत त्यांच्या धामात घेऊन जातील, भगवंत तिथे मला त्यांच्या सेवेत घेतील. जर माझी भक्ती पूर्ण झालेली नाहीये तर भगवंत इतके कृपाळू आहेत की मी जी या जन्मात भक्ती केली आहे किंवा आधी कधीही भक्ती केली आहे तर त्याची साठवणूक केली आहे. आपली भक्ती आहे ती आपण जरी देह सोडला तरी संपून जात नाही, आध्यात्मिक क्रिया आहेत त्याची साठवणूक केली जाते. तर भक्ती आहे जर आपली दहा टक्के झाली आहे आणि आपण देह सोडला तर पुढच्या जन्मी आपण अकराव्या टक्क्यापासून भक्ती पुढे करत राहतो. तर भक्ताला पूर्ण विश्वास आहे की भगवंत मला पुढच्या जन्मात मनुष्य देह देतील आणि मी त्या देहामध्ये भगवंतांची भक्ती आणखीन करत राहीन. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या सत्ताविसाव्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की माझा भक्त हे दोन्ही पथ जाणतो. कोणते दोन पथ? एक प्रकाशाचा पथ, पथ म्हणजे मार्ग जो जीवाला मुक्त करणारा आहे, आणि दुसरा धूम मार्ग म्हणजे पथ ज्यामध्ये जीव या भौतिक जगतात जन्म घेत राहतो. पण हे दोन्ही पथ जाणले आहेत तरी भक्त आहे तो न मुह्यती, मोहित होत नाही. तो भक्त धूम मार्गावर नेणाऱ्या कर्मयोगाचा आश्रय घेत नाही. तर जो व्यक्ती आपण आठ पॉईंट पंचवीस मध्ये जाणलं की जो काय करतो आहे, सकाम कर्म करतो आहे, कर्मयोगाचा आश्रय घेतो आहे, तर मग तो जेव्हा देह सोडतो तेव्हा तो आपल्या पुण्यकर्मानुसार चंद्रलोकात स्वर्गलोकात जाऊन आनंद उपभोगतो. पुण्य संपलं की पुन्हा पृथ्वीवर नवीन देह धारण करतो. तर असा हा जो भक्त आहे तो जाणतो आणि त्यामुळे असा भक्त कर्मयोगात, सकाम कर्मात मग्न होत नाही, अडकत नाही. मग भक्त काय करतो? भक्त आहे तो आपल्या इंद्रियांना, आपल्या मनाला भगवंतांच्या विविध सेवांमध्ये लावतो आणि त्यामुळे असा भक्त आहे जेव्हा देह सोडतो तेव्हा त्या भक्ताला, त्या जीवाला या भौतिक जगतात परतून यायला लागत नाही. जसं भगवंतांनी आठ पॉईंट पंधरा मध्ये सांगितलंय बघा, आपण सगळेच वाचूया. आठ पॉईंट पंधरा यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती महात्मानः संसिद्धिम परमाम गतः. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत. का? कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. त्यांना साक्षात भगवत धामात भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती झाली आहे, त्यामुळे ते या भौतिक जगतात परत येत नाहीत. तात्पर्य वाचूया. भौतिक जगतातून प्रयाण करताना जीव ज्या दोन मार्गांचा अवलंब करू शकतो त्या मार्गांनी अर्जुनाने विचलित न होण्याचा उपदेश या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत. तर साहजिकच भगवंतांनी आठ पॉईंट चोवीस आणि आठ पॉईंट पंचवीस हे श्लोक सांगितलेत भगवंतांनी अर्जुनाला. तेव्हा अर्जुन विचार करू शकतो की माझं कसं होईल, मी देह सोडल्यावर काय होईल. तर त्यामुळे भगवंत लगेचच त्याला म्हणत आहेत की हे मी तुला मार्ग सांगितलेत, पण तू काही विचलित होऊ नकोस. प्रत्येकाला मृत्यूला सामोरं जावंच लागतं आणि आपण काय या मृत्यूला रोखू शकत नाही. आणि म्हणून वैष्णव आचार्य आपल्याला समजवतात की ज्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नसतं त्या गोष्टीची चिंता करून आपल्याला काहीच उपयोग होत नसतो. तर भक्त आहे त्याला मार्गदर्शन केलं जातं, सदैव भगवंतांच्या सेवेत कृष्ण भावनेमध्ये भक्तिमय जीवन जग. आणि त्यामुळे असा भक्त आहे तो कायम सदैव कृष्ण भावना भावित असतो. तर अशा भक्ताने आपल्या जीवनाच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्णांकडे दिलेलं असतं. त्याच्या जीवनाचे सगळं जे म्हणतात ना लगाम आहे तो भगवंतांच्या हातात सोपवलेला आहे. आणि असा हा पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांना शरणागत असलेल्या भक्ताला मृत्यूचं भयच नसतं.
भक्त मग कसली चिंता करत असतो? भक्ताला भगवंतांच्या आणखीन आणखीन विविध सेवा करायच्या असतात. मी आणखीन कशी सेवा करू, आणखीन मी कशा रीतीने उत्तमरित्या हे कार्य करू जेणेकरून भगवंत संतुष्ट होऊ शकतील, याच विचारात हा भक्त भगवंतांच्या सेवेत राहतो, युक्त राहतो, मग्न राहतो. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की जरीही हे दोन्ही मार्ग कळले तरीही तू ह्याच्याने विचलित होऊ नकोस.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.